नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीएम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या येणाऱ्या हप्त्यांबद्दल सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत. म्हणजेच आतापर्यंत आपण पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या अठरा हप्त्यांचा हा लाभ घेतलेला आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाच हप्त्यांचा लाभ हा घेतलेला आहे. तर मग आता सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. मित्रांनो, आपण सोशल मीडियावरती हे अनेक व्हिडिओ असे पाहिलेले आहेत की बळीराजाला सं मकर संक्रांत पावली किंवा बळीराजाला मकर संक्रांतीला पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपये असे मकर संक्रांतीला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये जमा होणार असल्याची बातमी आता आपण सोशल मीडियावरती पाहत आहोत. तर मग खरोखर आता शेतकरी बांधवांना मकर संक्रांतीला म्हणजेच आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार का, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता खरोखर आपल्याला या महिन्यामध्ये भेटणार का आणि भेटणार आहे तर तो नक्की केव्हा भेटणार आहे, किती भेटणार आहे, खरोखर आपल्याला दोन्ही योजनेचे पाच हजार रुपये भेटणार आहेत का चार हजार रुपये भेटणार आहे, याबद्दल सविस्तर आपण माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आता महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही शेतकरी बांधवांना जे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे एकूण बारा हजार रुपये वार्षिक देत आहोत, तर त्याऐवजी आम्ही एकूण पंधरा हजार रुपयांचा हप्ता देणार आहोत. म्हणजेच आपल्याला प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता ज्या ठिकाणी भेटत आहे तर त्या ठिकाणी आपल्याला तीन हजार रुपयांचा हप्ता हा भेटणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता येणारा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो येणारा हप्ता आहे तर तो आपल्याला दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपये भेटणार आहे. परंतु पीएम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ ही करण्यात आलेली नाही आणि त्यामुळे पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे आपल्याला फक्त दो, प्रत्येकी दोन हजार रुपये असाच लाभ भेटणार आहे. म्हणजेच पीएमचे दोन हजार रुपये आणि नमोचे तीन हजार रुपये असा एकूण येणारा हप्ता आपल्याला पाच हजार रुपये भेटणार आहे का, तर हो, आपल्याला येणारा हप्ता हा पाच हजार रुपयांचा भेटणार आहे. परंतु मित्रांनो, हा हप्ता जो आहे तर तो मकर संक्रांतीला म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा भेटणार नाहीये, तर आपल्याला हा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये भेटू शकतो. म्हणजेच फेब्रु जर आपण इथून मागच्या पी एमच्या आणि नमोच्या हप्त्यांचा विचार केला तर आपल्याला प्रत्येकी चार महिन्यांमध्ये हा हप्ता भेटत असतो. त्या पद्धतीने आता आपल्याला हा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये भेटणार आहे आणि त्याची जी अधिकृत तारीख आहे किंवा कोणत्या तारखेला भेटणार आहे याबद्दलची अधिकृत तारीख अद्यापही सरकारकडून सरकारकडून सांगण्यात आलेली नाही, त्यामुळे किंवा जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे फक्त फेब्रुवारी महिन्यामध्ये हा हप्ता भेटू शकतो अशी शक्यता आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी भ्रमात राहू नये. आपल्याला जानेवारी जानेवारीमध्ये कुठल्याही प्रकारचा हप्ता हा भेटणार नाहीये.
तर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना दोन्ही हप्ते एकत्र भेटणार आहेत, परंतु ते फेब्रुवारी महिन्यामध्ये भेटणार आहे. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना असा बांधवांचा असा प्रश्न आहे की आम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता भेटत आहे, परंतु नमो यो नमो किसान योजनेसाठी आम्हाला ई के वाय सी करण्याची गरज आहे का? तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी बांधव पीएम किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत तर ते सर्व शेतकरी बांधव हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असतात. त्यामुळे तुम्हाला जर पी एमचा हप्ता तुमच्या खात्या बँक खात्यामध्ये येत असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी सेपरेट ई के वाय सी करण्याची गरज नाही आहे, कारण दोन्ही हप्ते एकाच खात्यामध्ये येत असतात, एकाच बँक खात्यामध्ये येत असतात. त्यामुळे तुमचं जर ई के वाय सी कंप्लीट असेल तरच तुम्हाला पी एमचा हप्ता येत असेल आणि पी एमचा हप्ता येत असेल तर तुम्हाला नमोचा हप्ता देखील येणार आहे. तरीसुद्धा मित्रांनो, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला हा हप्ता येणार आहे, त्या अगोदर तुम्ही तुमचं ई के वाय सी कंप्लीट आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही ते देखील तुम्ही तुमचं चेक करून घ्यायचं आहे. लँड शेडिंगचा जर प्रॉब्लेम असेल तर तोही तुम्ही व्यवस्थित करून घ्यावयाचा आहे. म्हणजे तुमचे तिन्ही ऑप्शन जर येस असतील तरच तुम्हाला येणारा हप्ता पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा येणारा एकोणीसवा हप्ता आणि नमोचा सहावा हप्ता भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातील पी एम किसान महासन्मान निधी योजनेतील आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेतील शंका दूर झाल्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.